शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, pik vima, PM Kisan, Namo Shetkari तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. दुष्काळातील सर्व सवलती अतिवृष्टीलाही लागू करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची महत्त्वपूर्ण घोषणा. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत असताना मात्र नियमात तशी तरतूद नसल्यामुळे आजवर कधीच ओला दुष्काळ जाहीर झाला नाही. मात्र दुष्काळ प्रसंगी ज्या सवलती दिल्या जातात त्या सर्व सवलती अतिवृष्टीच्या काळात लागू करण्यात येतील, अशी महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. पूरग्रस्त बळीराजासाठी मदतीचा ओघ, प्रवीण दरेकरांच्या रायगड प्रतिष्ठानसह सहकारी संस्थेतर्फे पंचावन्न लाख तर मंत्री लोढांकडून एकावन्न लाखांची मदत. अतिवृष्टीग्रस्तांकडून कर्जाची वसुली करू नका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बँकांना निर्देश, बळीराजाला दिलासा. ज्या भागातील शेतकरी आपत्तीग्रस्त नागरिकांना टंचाईप्रमाणे सर्व सवलती व उपाययोजना लागू करण्याचा मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आलाय. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांकडील कर्जाची वसुली थांबवावी असे स्पष्ट निर्देश बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. सर्पदंशांवरील दीड लाख लसी खरेदी करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश, हाफकिनला पंचवीस कोटी रुपये. राज्यात यंदाचा गाळप हंगाम एक नोव्हेंबरपासून, मंत्रालयात मंत्री समितीच्या बैठकीत निर्णय. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दहा रुपये तर पूरग्रस्तांसाठी पाच रुपये कपातीचा निर्णय. जिल्हा परिषद निवडणुकांना अतिवृष्टीचा फटका, निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता, आधी नगरपालिकांची निवडणूक घेण्याची तयारी. बाधित शेतकऱ्यांसाठी आमदारांचा एल्गार, रोहित पाटील आक्रमक. विदारक परिस्थितीकडे लक्ष वेधण्यासाठी तासगावात आज लाक्षणिक उपोषण. शेतकरी हवालदिल, शासनाचे मात्र मौन, तातडीने उपाययोजना राबवणे आवश्यक. लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधींना भाजप नेत्याची जीवे मारण्याची धमकी, छातीत गोळी पडेल. काँग्रेसकडून केंद्रीय गृहमंत्र्यांकडे कारवाईची मागणी. काँग्रेस नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची थेट धमकी मिळाल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. दुष्काळाच्या सर्व सवलती लागू होणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना थेट मदत मिळणार. गोंदिया जिल्ह्यात नऊशे एकोणीस गावांची पैसेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त. जिल्ह्याचे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाची जिल्ह्यातील दोनशे नऊशे पंचावन्न गावांपैकी नऊशे एकोणीस गावे पीक असलेली आहेत तर छत्तीस गावे पीक नसलेली आहेत. या सर्व गावांची पैसेवारी आज जाहीर करण्यात आली. पॉस मशीनचे फिंगरप्रिंट अद्ययावत, धान्य वितरण प्रक्रिया सुलभ आणि अतिजलद होणार. नवीन स्कॅनरमुळे लाभार्थ्यांचे बोटाचे ठसे तात्काळ स्कॅन होणार. गोपीचंद पडळकरांनी देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेला दाखवली केराची टोपली, जयंत पाटलांना जेहरी भाषेत पुन्हा आव्हान दिलंय. मागच्या काही दिवसांपूर्वी गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्या पाटील यांच्यावर जोरदार टीका केली होती. यानंतर पुन्हा पडळकरांनी टीका केल्यामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शेतकरी विभागीय आयुक्तालयात घुसले. संभाजीनगर येथील घटना. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होते, पण सरकारने अद्याप त्यावर कोणतेही निर्णय न घेतल्यामुळे संतप्त झालेले शेतकरी आणि कामगार आज थेट आपल्या विविध मागण्यांसाठी येथील विभागीय आयुक्तालयात घुसलेत आणि या घटनेमुळे परिसरामध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. नगर जिल्ह्यात अतिवृष्टीत फुटले दोनशे त्र्याऐंशी बंधारे, सर्वाधिक नुकसान पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यात. ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा लवकरच, खासदार संजय राऊत यांनी संकेत दिले. धाराशिव जिल्ह्यात बाधित शेतकऱ्यांना बँकेची नोटीस, सरकारने पूरग्रस्तांच्या जखमांवर मीठ चोळले. एसटीचे दिवाळीत हंगामी भाडेवाढ, पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर दरम्यान तिकीट दहा टक्क्यांनी महागणार. प्रतिटनामागे पंधरा रुपयांची कपात, हा तर शेतकऱ्यांच्या ऊसाच्या पैशावर दरोडा, राजू शेट्टी यांचा आरोप. रोहित पवारांचाही सरकारवर हल्लाबोल. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रति टन पाच रुपयांऐवजी पंधरा रुपये कपात करण्याच्या निर्णयावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. यवतमाळ जिल्ह्यात पंधरा दिवसात दोनदा मुख्यमंत्री, शेतकऱ्यांची मात्र निराशा, काँग्रेसकडून करण्यात आला रोष व्यक्त, मदतीची आशा. नाशिक जिल्ह्यात दीड लाख हेक्टर मका आडवा, पावसाने दोन लाख पासष्ट हजार एकशे पंच्याऐंशी हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. लातूर जिल्ह्यात भूकंपाचे धक्के, गूढ आवाजाने भीती, प्रशासनाचे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. वलांडीत नागरिकांमध्ये घबराट, रात्रीच्या सुमारास नागरिक रस्त्यावर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पावसाचे पुन्हा कमबॅक, पाऊस अद्याप गेला नाही. चार ऑक्टोबर रोजी जिल्ह्यासाठी येलो अलर्ट. ई केवायसीमुळे लाडक्या बहिणी त्रस्त, आधार ओ टी पी येईना, मोबाईल नंबर देखील जुळेना, अडचण काही संपेना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ब्रेकनंतर आता अतिवृष्टी पंचनामे पुन्हा सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. पाच ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना, त्यानंतर मदत मिळणार. विभागात ऐंशी टक्के पंचनामे पूर्ण. ओला दुष्काळ समजून मदतीचे पॅकेज आठवड्याभरात, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पाच लाख नागरिकांना आरोग्य किट, त्याचबरोबर पाच लाख विद्यार्थ्यांना शालेय किट, पूरग्रस्तांना गहू, तांदूळासह जीवनावश्यक वस्तूही मोफत देण्यात आल्या. पूरग्रस्त महाराष्ट्रासाठी मराठी कलाकार सरसावलेत, मुख्यमंत्री सहायता निधीत योगदान देण्याचे आवाहन. गोदाकाठी सोळा गावांना अजूनही पुराचा वेढा, मराठवाड्यात नऊशे दहा डीपी तर नऊ हजार खांब पाण्यात. राज्य बँकेकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दहा कोटी, प्रशासक विद्याधर अनास्कर यांची माहिती, मुख्य मुख्यमंत्र्यांकडे धनादेश सुपूर्द. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय, प्रत्येक गावात होणार पीक पाहणी, चंद्रशेखर बावनकुळे यांचा आदेश. राज्यात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी शंभर टक्के पीक पाहणी करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. उर्वरित शेतीची पाहणी एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर या दरम्यान होईल.
राज्यात डिसेंबरपर्यंत पावसाळ्यात ला निनाचा प्रभाव, छत्री घेऊनच फिरावे लागणार. ला निना सक्रिय होण्याची दाट शक्यता. आता आधार कार्ड अपडेट करण्यासाठी मोजावे लागणार जास्त पैसे, मोठा निर्णय. मात्र नवीन आधार कार्ड काढण्यासाठी कोणतेही शुल्क अद्याप आकारले जाणार नाही. राज्यात वीज महागणार, अतिरिक्त वीज विक्री कर दरात नऊ पॉईंट नव्वद पैशांची वाढ, मंत्रिमंडळाचा निर्णय. विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागातही पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांवरच सरकारचा पूरभार, बाधितांना मदत करण्यास ऊसासाठी प्रतिटन पंधरा रुपयांची कपात. मदत देण्यात दुजाभाव, नांदेड जिल्ह्यातील बागायतदार शेतकऱ्यांनी व्यक्त केली खंत. नुकसान कितीही झाले तरी दोन हेक्टरचीच मदत. नांदेडमधील बागायतदार शेतकऱ्यांना मदतीत कपात. अपेक्षित हेक्टरी तेरा हजार पाचशे ऐवजी मिळालेत फक्त आठ हजार पाचशे रुपये. चार हेक्टर नुकसान झाले तरी मदत फक्त दोन हेक्टरसाठी मिळणार, आर्थिक तोटा भुयारी. अतिवृष्टीने बुजल्या पाच हजार विहिरी, नुकसान भरपाईपासून वंचित शेतकरी. एनडीआरएफच्या निकषात तरतूद नाही. या विहिरी पुन्हा उभ्या करण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. मात्र एनडीआरएफच्या निकषात विहिरींच्या दुरुस्तीसाठी तरतूद नसल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता धूसर आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करा, रयत क्रांती संघटनेची सरकारकडे मागणी. ई पीक पाहणीची अट रद्द करण्याचे आवाहन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.